काय सांगाल, विक्रोळी विधानसभेचा तुमचा जो आहे तो आज दौरा आहे, कसं पाहताय का?
आज मी <clears throat> एकशे वीस प्रभागामध्ये आलेलो आहोत. आमच्या राजराजेश्वरी ताई यांना पक्षाने महायुतीने तिकीट दिलेले आहे. धनुष्यबाण ही निशाणी आहे. पंधरा तारखेला मतदान होणार आहे. मोठ्या संख्येने इकडं आमची लोकं कोकणवासी इथं राहतात आणि त्याकरता काल आमचा कार्यकर्ता अनिल पांगारे यांनी मला सांगितलं की एक भेट आपण द्यावी आणि म्हणून आता इथे भेट देतो आणि इथून पलीकडं विक्रोळी, टागोरनगर, कन्नमवार नगर त्या भागामध्ये जाणार आहे. आमचं कर्तव्य आहे, ज्या संघटनेने ज्या पक्षाने आम्हाला मोठं केलं आहे आणि ज्यावेळेला पक्षावरती वेळ येते त्यावेळेला पक्षाला मोठं करण्यासाठी आमची जरूर आहे.
की काही काही ठिकाणी शिवसेना शिवसेना दोन्ही शिवसेना समोर समोरासमोर त्यांच्या लढती असणार आहेत, या लढतींकडे कसं पाहता?
आणि हरकत नाही आहे ना की आत्ता जर आपण या तीन साडेतीन वर्षामध्ये जर पाहिलं असाल की एवढ्या वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांनी केलेलं आहे. आता देवाभाऊ आहेत, ते पण दोन्ही दोघेही खांद्याला खांदा लावून काम करतात महाराष्ट्राच्या जनतेचं आणि म्हणून करता आम्हाला खात्री आहे रा देशामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे आणि या मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता आल्यानंतर ज्या काही या छोट्या मोठ्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचं काम आमच्या राजराजेश्वरीताई यांच्या माध्यमातून ह्या प्रभागामध्ये होईल. ज्या ज्या प्रभागामध्ये जिथे धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाण, जिथं कमळ असेल तिथं कमळ. काल मी राम कदमांच्या मतदारसंघामध्ये होतो, आता आम्ही आमच्या अशोक पाटलांच्या मतदारसंघामध्ये आहे, आता पलीकडे जातोय कन्नमरला. आमचं कर्तव्य आहे की जे आम्हाला लोकांनी मोठं केलेलं आहे आता आमच्या कार्यकर्त्यांना मोठं करायचं आहे आणि म्हणून करता पक्ष मोठा झालो आपण मोठं होतो हे समीकरण आहे. आणि ह्या भागातल्या या परिसरातली स्वतः एकनाथ शिंदे साहेब येऊन जी अडचण आली होती ती दूर करण्याचं काम केलं. त्याच्याही पुढं आमची संकल्पना आहे की ज्याप्रमाणे आपल्या रमाबाई आंबेडकर नगर ह्याची जी काय संकल्पना साहेबांनी घेऊन जी पूर्ण करायचं ठरवलेलं आहे त्या धर्तीवरती हाही भाग, हा प्रभाग एकशे वीसचा आणि आजूबाजूचा पूर्ण करण्याचं संकल्पना आम्ही करतो. आणि माझ्या या सगळ्या झोपडपट्टीवासी असतील, इतर लोक असतील त्यांना मी शुभेच्छा.
एकीकडे महायुतीचा जो आहे तो प्रचार सुरू आहे, मात्र आजच मुंबईमध्ये जर पाहिलं पन्नास खोके एकदम ओके अशा ज्या घोषणा आहेत ते भाजपकडून जे आहे ते देण्यात आल्या, कसं पाहता?
जिथे काय अपक्ष उमेदवार उभे राहिलेले आहेत किंवा जिथे काय चुका आहेत त्यांनी चूक केली म्हणून आम्ही करणार नाही आहे. आणि आम्ही काय केलं म्हणून जी काय सत्ता आलेली होती त्यावेळेला तीन वर्षापूर्वी, साडेतीन वर्षापूर्वी हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून हे दिवस आपण सगळेजण पाहतोय. कोणी असं समजू नये की एकनाथ शिंदे साहेबांनी जी काय उठाव केला आणि जो काय केला त्याच्यामुळे आज आपण हे सगळं पाहतोय, हे कोणी विसरू नये एवढी माझी त्यांना विनंती राहील. आता ती वेळ बोलण्याची नाही आहे, परंतु योग्य वेळी आम्ही तो विचार करू.
शेठ, शेवटचा प्रश्न असा आहे, विक्रोळीमध्ये काही दोन दिवसापूर्वी जर पाहिलं ठाकरे गटाची जी आहे ती प्रचार प्रचार फेरी जी आहे ती सुरू होती, त्याच दरम्यान एका मतदाराने आपल्या परिसरातील काही अडचणी त्यांना सांगितल्या, समज सांगितला, मात्र त्या अडचणी सांगत असताना ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण केलेली आहे. तो व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे, कसं पाहताय?
प्रश्न असा आहे, ज्यांनी काय केलं नाही ते तसंच करणार, पण आम्ही जे काय केलेलं आहे ते आम्ही लोकांना सांगतो आणि जे काय राहिलेलं आहे ते पण करणार. कारण आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब हे जे बोलतील ते करतील, नाहीतर बोलणार नाही. त्यांचे नेते जे बोलतील ते करणार नाहीत असं आहे. हे उलटं समीकरण आहे. आणि म्हणून तर या राज्यामध्ये जी काय सत्ता आलेली आहे फुल स्पीडने आमची, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना, देवेंद्र भाऊ उपमुख्यमंत्री असताना जी काय कामं केली झालीत आणि पुढेही आम्ही करतोय. आणि ठीक आहे, आता ज्याची डोकेलिटी कमी असेल ती असे लोक करतील, त्यांचा हक्क होता विचारण्याचा.
सुनील राऊतांचा प- परिसर पडतो, विभाग पडतो.
नाही असू द्या ना, सुनील राऊतांचा पडू द्या, संजय राऊतांचा पडू द्या, नाही तर आणि कुठल्या राऊतांचा पडू द्या, इथं फक्त देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे, कारण हे काम करणारे मंडळी आहेत. हे बोलाचा भात बोलाची कडी नाही आहे, हे प्रत्यक्ष फील्डवर उतरून काम करणारे आहेत. आज जर तुम्ही पाहिलं, आमच्या या लाडक्या बहिणींना विचारा, एस टीमध्ये अर्ध तिकीट आता सुरू आहे का नाही, ते कोणी दिलं? दीड दीड हजार रुपये पेन्शन दर महिन्याला कोणी चालू केली? उच्च शिक्षण मुलींच्या शिक्षणासाठी. त्यानंतर दीड लाख रुपये जी काय महात्मा फुले योजना होती ती पाच लाखापर्यंत कोणी नेली? त्यानंतर आपला दवाखाना ठिकठिकाणी कोणी उघडला आणि ज्याच्यावरती प्रसंग पडला त्याला मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा काय, त्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर जास्त कोणी उपयोग घेतला केला असेल तर एकनाथ शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत आणि आता देवाभाऊंच्या. मग हे सगळं करत असताना ह्यांचे काय कोणी हात धरले होते का? ह्यांचे काय कोणी डोळे झाकून ठेवले होते का? मग ते राऊत असू द्या नाही तर आणि कोणी असू द्या, आम्ही काम करणार ते बोलणार. आमचे नेते काम करते ते आम्ही सांगतोय. ज्यांनी काम नसेल केलं त्यांनी काय बोलायचा अधिकार नाही.